नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहोत तुम्ही? बरे आहोत का? आणि आज बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग बनवला आहे. तर मी आलो शेतामध्ये, पाणी चालू आहे द्यायला, भाजीपाल्याला पाणी चालू केलं आहे आणि सोयाबीन पण चालू आहे काढायला. म्हणजे सकाळी आठला लाईट असते, अगोदर पाणी देऊन घ्यावं आणि पुन्हा काढायला जावं म्हणलं. तर का पाणी द्यायला लागलो आहे भाजीपाल्याला. का भाजीपाला इथं. तर आता पाऊस सध्या बंद झालेला आहे. मध्ये दोन चार दिवस होता पाऊस, त्याच्यामध्ये सध्या सोयाबीन काढली काही. आता चालू आहे अजून सोयाबीन काढायला. चार पाच दिवस झालं काढायला लागलो. तर म्हणलं दोन चार दिवस झालं ब्लॉग बनेल नाही, एकदा बनवा म्हणलं. तर तुमच्याकडं कसं काय पाऊस आहे का नाही ते पण सांगा. आमच्याकडं तर सध्या उघडलेला आहे बघा. तर बघा हे राहिले आता सोयाबीन इकडे काढायचं मागचं आहे बघा. पाणी द्यायला चालू आहे. तर बघा, तर आता दिवसभराचा राहील ब्लॉग, तर शेवटपर्यंत बघा ब्लॉग. तर बघा पाणी चालू केलं आहे. आणि फुलाचं झाड कसं दिसतंय बघा. इकडं केळी आहे. आता हे रामफळाचं झाड आहे लावलेलं इथं. रामफळ, रामफळ आहे बघा. बघा पाणी पडायला आहे. बोरचं बोरचं पाणी आहे. इथं आंबा लावलेला आहे. तर बघा असं पाणी चाललं दंडाने. काय गवारी लावली पण त्याच्यावर इगिनं पडले. भेंडी इथं धनं लावलं, कोथिंबीर सध्या. पहिलं शेपाची भाजी होती इथं, मिरची आहे तिथं, वांगे, हे फुलं हे तर पहिल्या ब्लॉगमध्ये दाखवलेले तुम्हाला. आणि सोयाबीन काढून टाकलं इथं. अजून खाली खालच्या फळामध्ये चालू आहे आणायला. काल काय आणलंय, आज काय राहिले, कारण काल थोडा उशीर झाला जरा, त्याच्यामुळं काय आणलेलं नाही. तर आता चालू करायचं आणायला का. हे राहिले तुकडा अजून काढायचा आहे, काढायचा का आलेला आहे. आणि ह्याला जवळ तवा काढलं तर ठीक, नाही तर फटफट फटफट उन्हात लागलं की बघा आता सध्या नमाई सकाळ सकाळी दैवार पडलेलं असते. तर हे बघा हे सोयाबीन असं अजून दोन चार दिवस जर वेळ लागला तरी व फुटत आहे, सगळ्या वावरात होते मग. त्याच्यामुळे बाकीचे कामं सगळे बंद आहेत सध्या. हे काढायचं चालू आहे बघा. हे असं सोयाबीन असते बघा. तर पूर्ण दिवसाचा ब्लॉग राहील जेवण हे करताना काढताना, तर बघत राहा. तर मित्रांनो हे झालं भिजलं तर भिजत आलं सगळं. आता काय दुसरं काय भिजवायचं नाही, त्याच्यामुळे आता बोर बंद करतो आणि सोयाबीन गटुडे आणायला जातो आता. तर बघा आलंय कडाला पाणी. तर हे का आता जास्त खाली येऊन बी उपयोग नाही, कारण सोयाबीन आता काढायला चालू करायचं, त्याच्यामुळे पाणी खाली सोयाबीनमध्ये येतं आहे आता. तर बंद करतो. तर आता बोर कट चाललो मी आता बंद करायला. जास्त झालं तर पुन्हा याच्यातमध्ये आल्यावर पुन्हा काढायला अडचण येते. तर आता ही फक्त राहिले तुकडं काढायचं आता तेवढं, कारण आता काढायला सा सावड केलेल्या शेजारी पण त्याचं माझं झाल्यावर त्याचं काढायचं आता. हे बोर आहे, बोर बंद झाला आता. तर आता चाललो मी आता तिकडे काढायला. फाटलं फाटलं का काय ही पदर नाही गेलं नाही गेलं.
तर हो का, हो काय झाली काढायची सोयाबीन. हो का, इथवर काढली अशी एवढी राहिली आता. हो का, माझी पात आहे इकडं. एवढंच राहिलं आता, इथून एवढं, इथून एवढं. काय इथून <clears throat> हे फुलाचं झाड दिसत, इथून काढीत आणली, इथून काढीत आणली. हो का, असेच झाला आता दिवस मावळे पण सहा वाजे पण होत आहे काढायचं, गोळा करायचा आता सकाळी. ए काढा पटापट, माझी पात माग राहिली. हम्म चालू द्या. माझी राहिली पात, ही काय इथं आहे. येईल का पाऊस? हां,
नाही बी आता झाकण तर थोड्या वेळाने पुन्हा काय नुसतं गपगप
पुन्हा लय अवघड होईल अजून, ठीक आहे ना? तर झाकून टाकलेलं बरं राहील.
धर, उचल ती.
लय वर गेला रे. थांब थांब, येत आहे हाताला. तर आबाळ आलेला आहे का, अगोदरच झाकलेला बरं राहील. पुन्हा धावपळ होणार करण्यापेक्षा आताच झाकून टाकलेला बरा, नाहीतर एवढी मेहनत सगळी वाया जाईल. थोडं वड बरं पलीकडं, थोडा वड इकडे इकडे खाल्ला कोण वड. हां थोडा वड उघ. बस बस बस. तिकडून आलं का ते मागच्या कालच्या सारखं वाटाकून इकडं. हां असे आता चौकून दगड ठेवायचे म्हणजे पाणी मध्ये शिरत नाही. पाणी एकदा शिरलं तर लय अवघड होईल, म्हणून असं दगड टाकायचे, पुन्हा बांधायचं. टांगून असे दगड ठेवले म्हणजे पाणी निघून जाते. इथं लय साचलं होतं सकाळी पाणी ह्याच्यात. नाही देऊ का असं पसर?
चौकोन असं झाकून घेतलं म्हणजे पाणी मध्ये जरी मोठा आला पाऊस तरी असं बी केलं तर जमतं, काय अडचण नाही. हम्म.
कसं
तिथं बघ. तिथं मध्ये घुसल वाटेल ना हे
काय पुन्हा ते हे करायचं, बांधायचं ते.
बांधायचं बी आहे म्हणा. तर मित्रांनो, हो का ढिगारा झाकून घेतलाय आणि पावसाची शक्यता आहे, कारण रात्री पाऊस आलेला आहे. कालचं काढलेलं तेवढं गोळा केलं आणि आज बी पावसाची गॅरंटी आहे येईल म्हणून. मग पाऊस यायच्या अगोदरच झाकून टाकलेलं बरं, कारण अजून राहिले काढायचं, काढायचं चालू आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो कसा वाटला ब्लॉग हा कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे बी पाऊस आहे का ते पण सांगा कमेंट करून, कारण सध्या तर इकडं परेशानी चालू आहे पावसाची. काढाय चालू आहे सोयाबीन आणि पाऊस बी यायला आहे, काढायचं झाकायचं हे चालूच आहे, कारण विलाज नाही आता भिजल्यावर पण अवघड असतंय, वर्षाचं पीक आहे. जर जर कोणी नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. राम राम. जय महाराष्ट्र, जय किसान.